वसई विरारमधील हजारो जन्ममृत्यू दाखले प्रलंबित, नव्या पोर्टलच्या तांत्रिक त्रुटीचा फटका. वसई जन्ममृत्यूचे दाखले काढण्यासाठी जुलैपासून सुरू करण्यात आलेल्या नव्या नागरी नोंदणी पोर्टलमध्ये CRS असलेल्या तांत्रिक त्रुटीचा फटका बसू लागला आहे. यामुळे मागील 3 महिन्यापासून शहरातील हजारो नागरिकांचे जन्म आणि मृत्यूचे दाखले प्रलंबित आहेत. हा तांत्रिक दोष दूर करण्यासाठी पालिकेकडून केंद्र आणि राज्य शासनाकडे तक्रारी करून पाठपुरावा केला आहे. नागरिकांना जन्ममृत्यूचे दाखले महानगरपालिकांमार्फत देण्यात येतात. 2026 पासून केंद्र शासनाच्या CRS म्हणजे नागरी नोंदी सिस्टीम, सिव्हिल रजिस्ट्रेशन सॉफ्टवेअर नावाच्या पोर्टलद्वारे हे दाखले देण्यात येऊ लागले. तोपर्यंत काही अडचण नव्हती. जुलै महिन्यापासून केंद्र शासनाने महानगरपालिकांना अपडेटेड CRS portal दिले, परंतु पहिल्या दिवसापासूनच या पोर्टलमध्ये तांत्रिक अडचणी भेडसावू लागल्या आहेत. हे पोर्टल अत्यंत धीमे सुरू असून एक एंट्री करण्यासाठी एक एक तासाचा वेळ लागत आहे. एंट्री केल्यानंतर सुद्धा OTP वेळेवर येत नाही. मध्येच हे पोर्टल बंद पडत असते. जुन्या नोंदी शोधण्यासाठी दिनदर्शिकाच खुली होत नाही. नोंद केलेल्या दाखल्याची प्रिंट काढताना अडचणी येत आहेत. जोडाक्षरे असलेली नावे चुकीच्या पद्धतीने प्रिंट होत असतात. एवढे करूनही जरी पालिकेने नोंद केली तरी त्याच जिल्हास्तरावरून मंजुरी येण्यासाठी भरपूर वेळ लागतो. त्यामुळे जुलैपासून कुणालाही जन्ममृत्यूचे दाखले देण्यात आलेले नाही. नाशिक शहरात गोदावरी नदीच्या काठावर 7.5 एकरात साकारण्यात आलेले उद्यान जागतिक दर्जाचे व तेवढेच दर्जेदार आहे. या उद्यानामुळे नागरिकांना विरंगुळ्यासाठी हक्काचे ठिकाण मिळाले आहे. या उद्यानात बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आधारित शोसाठी 10 कोटी रुपयाचा निधी देण्यात येईल.